नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आवाज येतोय का व्यवस्थित? एकदा चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, then आपण लेक्चरला सुरुवात करूयात. चलो, सो मित्रांनो, आज आपण इंग्लिशच्या PYQ सिरीजचा आपला चौथा दिवस आहे. सो मी रुचिता सुर्वे तुम्हाला सांगणार आहे की क्वेश्चन टॅगवरचे क्वेश्चन्स जे आहे ते परीक्षेमध्ये कशा पद्धतीने विचारले जात असतात. ओके, त्याचप्रमाणे क्वेश्चन टॅगचे रूल्स कसे आहे ते या सगळ्या गोष्टींवर आपण आज डिस्कशन जे आहे ते करणार आहोत. सो ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या ज्या एक्झाम्स आहेत WRD, TPA, BMC, MIDC, CIDCO या सगळ्यांसाठीचं हे महत्त्वाचं सेशन असणार आहे. सो वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूयात. त्यापूर्वी लक्षात घ्या की फास्ट्रॅक रिव्हिजन बॅच आपली चालू होते. ही बॅच ऑनलाईन असणार आहे, ज्यामध्ये 14 टेक्निकलचे सब्जेक्ट तुमचे कव्हर होणार आहेत. ओके, आणि बॅच जी आहे ही तुमची 10 ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. बॅचची फीज ही 1999 आहे. बघा काय म्हटलंय, select the most appropriate option to substitute the underline segment. If there is no need to substitute it, select no improvement. सध्या पहिला आणि दुसरा तिसरा प्रश्न हा कंजंक्शनवर आहे. मग आपण क्वेश्चन टॅग सुरुवात करूयात. Hardly he had entered the station when the train whistle. काय एरर असेल या सेंटेन्समध्ये सांगा. Hardly he entered, hardly had he entered, no improvement, he hardly had entered. Yes guys, काय एरर तुम्हाला क्वेश्चन मध्ये दिसतोय? सगळ्यांनी ऑप्शन बी दिलेला आहे आणि ऑप्शन बी करेक्ट. लक्षात घ्या, ज्या वेळेला तुम्हाला स्कॅर्सली वेनचं वाक्य दिलेलं असतं किंवा तुम्हाला हार्डली वेनचं वाक्य दिलेलं असतं, ठीक आहे ना, तर हार्डली नंतर आपण हॅड वापरतो, मग सब्जेक्ट वापरतो, V3 वापरतो, वेन वापरणार, बरोबर, आणि मग त्यानंतर सेकंड ऍक्शन जी आहे ती आपण लिहित असतो. आणि हाच रूल आहे हार्डली वेन आणि स्कॅर्सली वेन साठी. मग इथे he had येणार नाही मित्रांनो, तर हॅड ही येणार आहे. Okay, hardly had he entered this station when the train whistled off, अशा प्रकारचं ते वाक्य असणार आहे. जाऊयात का पुढे? पुढचा प्रश्न बघा काय म्हटलंय.
If I was you, I would not sign the document. जर मी तुझ्या जागेवर राहिले असते तर मी डॉक्युमेंट साईन केले नसते. काय एरर आहे क्वेश्चन मध्ये? काय त्या जागेवर वापरणार? No improvement, if I were you, if I have been you, if I had been you. चलो एव्हरीवन, कुठलं ऑप्शन या ठिकाणी आपलं करेक्ट असणार आहे? सगळ्यांनी चॅटबॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. चलो, कुठलं ऑप्शन करेक्ट असणार आहे? लक्षात घ्या मित्रांनो, एक असतो आपला imaginary sentences. Okay, imaginary sentence नावाचा टाईप असतो ज्याला आपण काल्पनिक वाक्य असे म्हणतो. काय म्हणतो त्याला आपण? काल्पनिक वाक्य असे म्हणतो. आणि काल्पनिक वाक्यामध्ये तुमचा सब्जेक्ट जो आहे हा सिंग्युलर असू देत अथवा सब्जेक्ट जो आहे हा प्लुरल असू देत, त्याच्यासोबत तुम्ही काय वापरतात? प्लुरल वर्ब वरच वापरतात. कुठला वापरतात? प्लुरल वर्ब वरच वापरतात. If I was you नाही येणार तर काय येणार? If I were you. जसं आपण इमॅजिनरी सेंटेन्सेस बनवलेले आहेत लहानपणी, मी फुलपाखरू असतो तर, मी राणी असते तर, बरोबर ना, मी शिक्षिका असते तर, मी पंतप्रधान असतो तर. सो हे काय इमॅजिनरी सेंटेन्सेस आहे, काल्पनिक वाक्य आहे. आणि काल्पनिक वाक्यांमध्ये कुठल्याही सब्जेक्ट सोबत आपण काय वापरतो? वरच वापरत असतो. काय वापरत असतो? वर आपण यूज करत असतो. आलं लक्षात? म्हणून ऑप्शन बी इथे आपला परत करेक्ट असणार आहे. सगळ्यांची उत्तरं बरोबर आहेत. ठीक आहे. Yes, Priyanka ma'am, Bhupesh sir, Vishal sir, Anuja ma'am, Arvind sir, Prajakta ma'am, very good. Next question बघा. If you have lock the gate, isn't it. आता इथे तुम्हाला क्वेश्चन टॅगवर प्रश्न जो आहे तो विचारलेला आहे. Okay, select the most appropriate option to substitute the underlined segment in the given sentence. If there is no need to substitute it, select no substitution. चलो, कुठला ऑप्शन करेक्ट आहे? If you have lock the gate, isn't it. Question टॅगचा पहिला नियम आहे, okay, if the sentence is positive, जर तुमचं सेंटेन्स काय असेल, जर तुमचं सेंटेन्स पॉझिटिव्ह असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग तुम्ही काय करतात? निगेटिव्ह करतात. जर सेंटेन्स तुमचं निगेटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅग काय करतात? पॉझिटिव्ह. दुसरा मित्रांनो, ओके, हा फर्स्ट रूल झाला. सेकंड असं आहे की इथे जो वर्ब वापरलेला आहे, ओके, त्या वर्ब नुसार तुम्हाला क्वेश्चन टॅग मध्ये काय वापरायचा असतो? वर्ब वापरायचा असतो. इथे जो सब्जेक्ट वापरलाय त्यानुसार त्याचं योग्य प्रोनाऊन जे आहे ते तुम्हाला वापरायचं असतं.
मग बघा, you have locked म्हटलेलं आहे. कुठला टेन्स झालाय हा? हा झालाय तुमचा प्रेझेंट परफेक्ट. कुठला झालाय? प्रेझेंट परफेक्ट टेन्स झालेला आहे. ओके, have helping वर्बचं काम करतोय, सेंटेन्स पॉझिटिव्ह आहे, तर इथे इजंट शक्य आहे का? नाही. आपण हॅवंट you तिथे काय करणार? क्वेश्चन टॅग करणार. Have you सुद्धा काय असेल? इनकरेक्ट असेल. ठीक आहे. बरं, जर मी वाक्य असं लिहिलं, I have a new car, माझ्याकडे एक नवीन गाडी आहे. येस, याचं क्वेश्चन टॅग तुम्ही काय करणार मित्रांनो, सांगा बरं. I have a new car असं जर मी तिथे लिहिलंय, ओके, तर ह्या प्रश्नाचं क्वेश्चन टॅग तुम्ही काय करणार? चलो everyone, I have a new car याचा क्वेश्चन टॅग काय करणार? येस, मोहर मॅडम अतिशय बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर लक्षात घ्या, इथे तुम्ही हॅवंट I जर केला तर कदाचित तुम्हाला उत्तर जे ते चुकीचं देऊ शकताय. सो दोघी येत असतात, पण जास्त वेळेला आपण आता काही पुस्तकांमध्ये हॅवंट दिलाय, काही पुस्तकांमध्ये डोंट दिलाय. पण लक्षात घ्या, मोस्ट ऑफ the time TCSच्या माध्यमातून, TCSच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जर तुम्ही घेतलं, कंबाईनचं वेगळं आहे, TCSच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने जर तुम्ही घेतलाय तर यानुसार तुम्हाला इथे डोंटच घ्यावा लागणार आहे 101%. का? कारण हॅव जो आहे मित्रांनो तो इथे V1चं काम करतोय आणि रूल तुम्हाला माहिती असेल, आता इथे जागा नाही लिहायला, बघा रूल तुम्हाला माहिती असेल, जेव्हा सेंटेन्समध्ये V1 येतो त्याचा क्वेश्चन टॅग आपण डोंटने करतो, जेव्हा V2 येतो त्याचा क्वेश्चन टॅग आपण डिडंटने करतो, आणि जेव्हा V5 येतो त्याचा क्वेश्चन टॅग आपण कशाने करत असतो? डझंटने करत असतो. म्हणून V1 जर हॅव आहे, हॅव कसलं काम करतोय? V1चं काम करत असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग डोंटने करावा लागतो आणि don't I option correct असेल मग इथे. क्लिअर? चला जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो. She is not ready for marriage, isn't it? She is not ready for marriage, isn't it? काय करणार? सेंटेन्स बरोबर आहे की करेक्ट इनकरेक्ट आहे? इनकरेक्ट असेल तर काय ऑप्शन येणार? No improvement, is it, isn't she or is she? चलो एव्हरीवन, कुठला ऑप्शन आपला या ठिकाणी करेक्ट असणार आहे मित्रांनो?
ऑप्शन 3 3 3 जास्त आहे. ओके, सेंटेन्समध्ये is not आहे आणि हा is not कसा दिलेला आहे आपल्याला? निगेटिव्ह दिलेला आहे. कसा दिलाय? निगेटिव्ह दिलेला आहे. मात्र ह्या इज नॉटचा जो क्वेश्चन टॅग होणार तो पॉझिटिव्ह होणार, म्हणजे इजंट it नाहीये. सो ऑप्शन नो इम्प्रुव्हमेंट असेल का? नाही. इजंट शी असेल का? अजिबात नाही. ओके, मग is it की इज शी? इथे सब्जेक्ट कोण आहे? शी प्रोनाऊन आहे. सो इथे शीच येणार, इट येणार नाही. सो is she आपण इथे घेणार आहोत. आलं लक्षात? येस. सो ऑप्शन कुठलं असणार आहे? ऑप्शन डी आपलं असणार आहे. बऱ्याच जणांनी ऑप्शन बी पण सांगितलंय. ऑप्शन बी का नाहीये क्लिअर झालं? रवी सर, अरविंद सर आणि Sagar sir. Okay, is it येणार नाही, कारण इथे प्रोनाऊन कोण दिला आपल्याला? शी दिलेला आहे. चलो जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. You have my mobile number, isn't it? Don't you, no improvement, do you or has you? बघा काय म्हटलं इथे, हॅव दिलेला आहे. हॅव कसा आहे? पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे? हॅव आहे आपला पॉझिटिव्ह. Have कसा आहे आपला? पॉझिटिव्ह आहे, बरोबर. मग याचा क्वेश्चन टॅग आपण काय करणार? तर याचा क्वेश्चन टॅग आपण निगेटिव्ह करणार. मग हॅवचा इजंट होणार आहे का मित्रांनो? नाही. मगाशी मी काय सांगितलं, तर हॅव जो आहे हा V1 म्हणून वाक्यामध्ये जर एकटा येत असेल तर आपण काय करतो, त्याला डोंट करत असतो. जर वाक्यामध्ये have plus V3 येत असेल तर इथे आपण त्याचा काय करणार आहोत? हॅवंट करणार आहोत. काय करणार आहोत? हॅवंट करणार आहोत, बरोबर. येस, हॅवंट आपण तिथे क्वेश्चन टॅग मध्ये करणार. लक्षात घ्या, हॅज जर वाक्यामध्ये V5चं काम करत असेल, मेन वर्बचं काम करत असेल, तर त्याचा क्वेश्चन टॅग तुम्ही काय करतात? डझंट करतात. आणि जर वाक्यामध्ये हॅज प्लस V3 येत असेल तर लक्षात ठेवायचं, ह्या हॅजचं तुम्ही काय करणार आहात? हॅझंट. आणि मग इथे जो प्रोनाऊन असेल तो तुम्ही यूज करणार आहे. तर हा डिफरन्स बऱ्याच वेळेस आपल्याला कळत नाही, तर तो व्यवस्थित लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यांना माहिती नव्हतं, आज पहिल्यांदा शिकले तर लक्षात राहणार नाही, स्क्रीनशॉट काढला तरी चालणार आहे. ठीक आहे, चलो. लेक्चरचा फास्ट ट्रॅकचा बॅच टायमिंग काय असेल तर ह्या नंबरवर कॉल करा, 8686349494. ओके, या नंबरवर कॉल करायचा आहे, 86863494.
बरं, मग इथे don't you होणार, नो इम्प्रुव्हमेंट, do you की हॅज you? हा पॉझिटिव्ह आहे म्हणजे निगेटिव्ह येणार आहे, तर हॅज you येत नाही, do you येत नाही. ऑप्शन कुठलं असणार आहे? Don't you असणार आहे. ठीक आहे, येस. चलो, 5ला म्हणतायत इव्हिनिंगला. ओके, तुम्ही कॉल करून पूर्ण माहिती विचारू शकता. Let's go for a walk, sorry, let's go for a movie this weekend, shall we, असा प्रश्न इथे विचारलाय. ओके, सो काय करणार याचं question tag? Can't we, shan't we, no improvement or would we? चलो एव्हरीवन, कुठलं ऑप्शन आपलं इथे करेक्ट असणार आहे? येस, सांगता येणार आहे उत्तर? वाक्य कुठलं दिलेलं आहे तुम्हाला? वाक्य हे इम्परेटिव्ह सेंटेन्स दिलेलं आहे मित्रांनो. काय दिलेलं आहे? इम्परेटिव्ह सेंटेन्स तुम्हाला इथे दिलेलं आहे. लक्षात घ्या, इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, तर त्याला आपण आज्ञार्थी वाक्य असे म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? इम्परेटिव्ह सेंटेन्सला आपण आज्ञार्थी वाक्य असे म्हणतो. मग जेव्हा आपल्याला इम्परेटिव्ह सेंटेन्स दिलेलं असेल, इम्परेटिव्ह सेंटेन्स कशाने सुरू होतं? इम्परेटिव्ह सेंटेन्स लेटने सुरू होतं, इम्परेटिव्ह सेंटेन्स लेट्सने सुरू होतं, V1 ने सुरू होतं, बरोबर? येस. किंवा V1 ने सुरू होऊन ते निगेटिव्ह पण असतं. पण ज्या वेळेला लेट किंवा लेट्सने वाक्य सुरू होतं इम्परेटिव्ह सेंटेन्स, त्याचा क्वेश्चन टॅग करायचा असेल तर आपण काय करतो? शाल we ने करतो. V1 ने किंवा V1 निगेटिव्हने सुरू होत असेल तर त्याचा काय करतो आपण? Will you question tag करत असतो. ओके, तर हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे लेट्सने सुरुवात झालेली आहे तर कांट we येणार नाही, शांट we येणार नाही, नो इम्प्रुव्हमेंट ऑप्शन आपलं करेक्ट असणार आहे, वुड we पण येणार नाही. ठीक आहे, तर इम्परेटिव्ह सेंटेन्स पण तुम्हाला इथे समजावून सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळेस identify the type of the sentence, identify the type of the given sentence असा प्रश्न विचारला जातो, त्यासाठी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चला, व्हिडिओला बऱ्याच जणांनी अजून लाईक केलेलं नाही आहे, पटापट व्हिडिओला लाईक करणं अपेक्षित आहे. चलो जाऊयात पुढे, पटापट लाईक करा सगळ्यांनी. पुढे बघा, she will have to go to another school when she moves from here. कुठला ऑप्शन आपल्या या ठिकाणी करेक्ट असणार आहे मित्रांनो? चला तुम्ही चॅटबॉक्समध्ये कमेंट करू शकताय. Hasn't she, no substitution required, will she or won't she? Everyone, कुठलं ऑप्शन आपलं या ठिकाणी करेक्ट असणार आहे?
Yes, very good, very good. जर इथे विल आलेला आहे, काय आलेला आहे? विल आलेला आहे, तर विलचा निगेटिव्ह आपण काय करणार मित्रांनो? वोंट करणार ऑफकोर्स. आणि शी नुसार इथे काय येणार आहे? शी येणार आहे. सो वोंट she, option 4 आपला इथे करेक्ट असेल. ठीक आहे, वोंट she option काय असेल आपलं इथे? बरोबर असेल. ठीक आहे, हा मॉर्निंगला सेशन आपलं इंग्लिशचं होतं, आपण 4ला आता ठेवणार आहे. ओके, पुढे बघूयात. सो जेव्हाही विल येतोय त्याचं निगेटिव्ह तुम्ही वोंट she question tag मध्ये करत आहात. ठीक आहे, पुढे बघा, he came late wasn't it असं म्हटलंय. सो काय असणार option? Didn't he, did he, no improvement or isn't it. चलो पटापट चॅट बॉक्स मध्ये कमेंट करायचं सगळ्यांनी. एव्हरीवन. केम म्हटलेला आहे, सो केम काय झाला आपला? केम हा आपला V2 झालाय. काय झालाय? V2 झालेला आहे. आणि V2 चं क्वेश्चन टॅग काय करतो आपण? तर didn't, did, no improvement or isn't. Came जो आहे तो हा V2 आहे, पण इथे पॉझिटिव्ह दिलाय, सो याचा क्वेश्चन टॅग निगेटिव्ह होणार आणि केम नुसार काय होणार आहे? डिडंट होणार आहे. काय होणार आहे? डिडंट होणार आहे. सो डिडंट he option A आपलं इथे काय असेल? करेक्ट असणार आहे. ठीक आहे, ऑप्शन ए आपलं या ठिकाणी करेक्ट असणार आहे. नेक्स्ट बघा, we can't live without water will we. Can't इथे आलेला आहे. ओके, सो जर वाक्यामध्ये कुठलीही मॉडल ऑक्झलरी येत असेल, ओके, आणि त्याच मॉडल ऑक्झलरी नुसार तुम्हाला काय घ्यावा लागतो मग? क्वेश्चन टॅग जो आहे तो तुम्हाला तिथे करावा लागत असतो. जर इथे कांट we आलाय, सेंटेन्स कसं झालंय तुमचं? निगेटिव्ह झालंय मित्रांनो, तर क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह होणार. वोंट we येणार का नाही? Do we येणार का नाही? काय येणार? Can we. Semi negative words तुम्हाला माहिती आहे का? सेमी निगेटिव्ह वर्ड्स माहिती आहेत का? तर लक्षात घ्या, सेमी निगेटिव्ह वर्ड्स जर वाक्यामध्ये येत असतील, ओके, सेमी निगेटिव्ह वर्ड्स जर वाक्यामध्ये येत असतील तर ते वाक्याला काय करतात? अफर्मेटिव्हच ठेवतात, म्हणजे होकारार्थीच ठेवतात, बरोबर. तर सेमी निगेटिव्ह वर्ड्स कुठले ते पण मी सांगते, आधी रूल समजून घ्या. सेमी निगेटिव्ह वर्ड जर वाक्यामध्ये आले तर ते वाक्याला काय करतात? अफर्मेटिव्ह ठेवतात आणि मग त्याचा क्वेश्चन टॅग जो आहे तो कसा व्हायला पाहिजे? आपल्याला वाटतं निगेटिव्ह व्हायला पाहिजे, कारण सेंटेन्स होकारार्थी आहे, बरोबर. पण नाही मित्रांनो, तरी पण त्याचा क्वेश्चन टॅग कसा होतो? पॉझिटिव्हच होतो.
तर हा महत्वाचा नियम लक्षात ठेवायचा आहे. मग सेमी निगेटिव्ह वर्ड्स कुठले आहे? येस, बरोबर सांगितलंय, सेल्डम आहे सेमी निगेटिव्ह वर्ड, रेअरली आहे बघा, हार्डली आहे. Okay, yes, seldom, rarely, hardly, frequently. तर हे काय आहेत आपले सेमी निगेटिव्ह वर्ड्स आहेत आणि यांचा क्वेश्चन टॅग सुद्धा पॉझिटिव्हच होणार आहे, बरोबर. याच्या अपोजिट काय सांगितलं, जर निगेटिव्ह वर्ड वाक्यामध्ये आले तर त्याचा क्वेश्चन टॅग काय होतो? पॉझिटिव्ह होतो. निगेटिव्ह वर्ड बऱ्याच वेळेस आपल्याला ओळखता येत नाही. मी सांगते निगेटिव्ह वर्ड्स कुठले कुठले आहे, तर बघा not negative word आहे, नेवर आहे निगेटिव्ह वर्ड, ओके, नायदर आहे निगेटिव्ह वर्ड, नथिंग आहे negative word, okay, no one आहे निगेटिव्ह वर्ड, नन आहे निगेटिव्ह वर्ड, नो बडी आहे निगेटिव्ह वर्ड, एक्सेट्रा. तर हे काय आहेत आपले निगेटिव्ह वर्ड्स आहेत, सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. ओके, आवाज येतोय ना व्यवस्थित?
मध्ये सगळ्यांचे सुद्धा पॉझिटिव्हच होणार आहे, बरोबर. याच्या अपोजिट काय सांगितलं, जर निगेटिव्ह वर्ड वाक्यामध्ये आले तर.
व्हॉइस क्लिअर आहे? बरं, जाऊयात पुढे. ओके, लक्षात घ्या मित्रांनो, BMC WRD MJP ची ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच जी आहे आपली सुरू होते कधीपासून? 3 ऑक्टोबर पासून. तर ऑनलाईन बॅचची फीज आहे 12,000, ऑफलाईन बॅचची फीज आहे 14,000. एक्सपर्ट फॅकल्टी टीम तुम्हाला गायडन्स करण्यासाठी आहेतच. सो अधिक माहितीसाठी तुम्ही 8686349494 या नंबरवर कॉल करू शकताय किंवा fast track revision batch, okay, TPA ची तुमची चालू होते. ही बॅच ऑनलाईन असणार आहे, लाईव्ह सेशन्स असणार आहे याच्यामध्ये. अगं लाईव्ह सेशन्सचा खूप फायदा असतो, जेणेकरून काही क्वेश्चन्स असले तर तुम्हाला ते डायरेक्टली टीचर्सला विचारता येतात. तर इथे सुद्धा तुमची ऑनलाईन बॅचला सुद्धा लाईव्ह सेशन्स असतात. तर कम्प्लीट टेक्निकल सब्जेक्ट कव्हरेज आहे, दररोज 3 तासाचं लेक्चर असतं. लाईव्ह लेक्चर्स नंतर अनेकदा तुम्हाला रेकॉर्डेड पण बघता येतंय. ओके, एक्सपायरी डेट 1 डिसेंबर मात्र तुमची इथे असणार आहे, हे लक्षात घ्यायचंय. बॅचची फीज किती आहे? 1999 आहे. ठीक आहे, पुढे बघा, you won't tell the secret won't you. काय होणार इथे क्वेश्चन टॅग? वोंट आलेला आहे. हा वोंट कोणाचा फॉर्म आहे? वोंट फॉर्म कोणाचा आहे सांगता येईल का? तर लक्षात घ्या, will नॉटचा कॉन्ट्रॅक्टिव्ह फॉर्म, शॉर्ट फॉर्म आपण काय करत असतो? वोंट करत असतो. म्हणजे हे जे दिलेलं गिवन सेंटेन्स आहे ते कसं दिलंय तुम्हाला? निगेटिव्ह दिलेलं आहे. कसं दिलंय? निगेटिव्ह तुम्हाला दिलेलं आहे. मग इथे जर वोंट आहे तर परत इथे निगेटिव्ह वोंट येणार आहे का?
अजिबात नाही. तर वुडचा संबंध नाहीये, इजचा संबंध नाहीये, काय येणार आहे? Will you येणार आहे. सो ऑप्शन कुठला असणार आहे आपला? सी ऑप्शन असणार आहे. कुठला असणार आहे? ऑप्शन सी असणार आहे. ओके, येस, जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे. They didn't see you isn't it असा क्वेश्चन दिलाय. डिडंट दिलेला आहे मित्रांनो, तर डिडंट म्हणजे काय होतो? हा निगेटिव्ह जातो. काय जातोय हा? निगेटिव्ह आहे. आणि मग याचा क्वेश्चन टॅग काय होणार आहे? तर याचा क्वेश्चन टॅग आपला पॉझिटिव्ह होणार आहे. ठीक आहे, काय होणार आहे याचा क्वेश्चन टॅग आपला? पॉझिटिव्ह होणार आहे. मग लक्षात घ्या, नो इम्प्रुव्हमेंट असेल का, did they असेल का, वॉजंट it असेल की have they. इथे जर दे आहे तर ऑफकोर्स क्वेश्चन टॅग आपण did they करणार आहोत. ठीक आहे, येस. बऱ्याच वेळेस बघा तुम्हाला इच ऑफचं सेंटेन्स दिलेलं असतं किंवा आयदरचं सेंटेन्स दिलेलं असतं, बरोबर ना, नायदरचं सेंटेन्स दिलेलं असतं. तर जेव्हाही यांच्यापासून सेंटेन्सची सुरुवात होते ना, तर क्वेश्चन टॅग मध्ये तुम्ही काय करतात, इथे दे वापरत असतात, हे लक्षात ठेवायचं. किंवा ज्या वेळेला एव्हरीबडी पासून सेंटेन्स सुरू होत आहे, ओके, एव्हरीबडी, नोबडी किंवा समबडी यांच्यापासून वाक्याची सुरुवात होत आहे, तर तिथे क्वेश्चन टॅग मध्ये आपण काय करत असतो, दे घेत असतो. हे माहिती असणं गरजेचं आहे. ओके, मी जर असं म्हटलं एव्हरीबडी is absent, काय म्हटलं, एव्हरीबडी is absent, तर याचा क्वेश्चन टॅग काय करतात तुम्ही, आरंट दे करतात. काय करतात, आरंट दे करतात. आलं लक्षात? येस. एनीबडी साठी पण सेम रूल आहे, महत्वाचा रूल आहे बघा, व्यवस्थित परत तुम्हाला सांगते, काही एक्झाम्पल सांगते म्हणजे लक्षात राहतील. क्वेश्चन टॅग इथे क्लिअर होऊन जाईल तुमचं. जर इथे सेंटेन्स आलाय nobody is attending the session, nobody is attending the session, ठीक आहे, येस. तर काय करणार आपण त्याला, इथे नोबडी आहे तर तुम्हाला इथे देच घ्यावा लागणार आहे. ओके, वर्ब काय वापरणार तुम्ही, लेटच्या क्वेश्चनचा सेंटेन्स, लेटच्या सेंटेन्सचा क्वेश्चन टॅग आपण शाल वीने करत असतो, बरोबर. V1 आणि V1 negative असेल तर आपण कशाने करतो, वोंटने करतो. ठीक आहे, आता लक्षात घ्या, नो बडी जर इथे आलेला आहे तर नो बडी कसा आहे आपला, निगेटिव्ह आहे. मग त्याचा क्वेश्चन टॅग आपण काय करणार, आर पॉझिटिव्ह करणार, लक्षात घ्या.
काय करणार? पॉझिटिव्ह करणार. आणि काय होणार आहे तो मग आर दे इथे होणार आहे. ठीक आहे, आलं लक्षात? चलो, very good. Nobody is attending the session, are they असा क्वेश्चन टॅग आपण तिथे करणार आहोत. क्लिअर? चलो पुढे बघूया. The tree was uprooted by the storm last evening, isn't it? Was इथे आलेला आहे तर क्वेश्चन टॅग कशाने होणार आहे मित्रांनो? तर वॉजंट इटने होणार आहे. कशाने होणार आहे? वॉजंट इटने होणार आहे. चलो, सो बऱ्यापैकी क्वेश्चन्स जे आहेत ते आपण इथे बघितलेत. लक्षात घ्या, BMC, WRD, MJP याची ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच जी आहे, ओके, ही आपण लॉन्च केलेली आहे. ओके, बॅच जी आहे ती 3 ऑक्टोबर पासून सुरू झालेली आहे आणि बॅचसाठी तुम्हाला एक्सपर्ट फॅकल्टी टीम इथे भेटणार आहे. त्यानंतर फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती TPS सिलेक्शनची ही ऑनलाईन बॅच आहे. ओके, ज्यामध्ये दररोज तुमचे 3 तास लेक्चर्स होणार आहे. बॅच ही 10 ऑक्टोबर पासून सुरू झाली आहे. बॅचच्या अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल करू शकता 8686349494 या नंबरवर. ठीक आहे, सो आज आपण इथे थांबतोय, काही कारणास्तव सेशन आज कमी वेळ घेण्यात आलाय. उद्या आपण मात्र पूर्ण सेशन्स घेऊया.